वासुदेव शास्त्री आपलं काम आटपून मंदिराच्या दरवाजाजवळ आले. तो काय पाहतात, दरवाजातील पायरीवर आपल्या पत्नीला ध्यान लागलं आहे. त्यांनी त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला, पण काही केल्या त्यांची ध्यान अवस्था ढळली नाही. यावेळी शास्त्री बुवानी ध्यानाला ध्यानानं उठवलं आणि आपल्या पत्नीचं सांत्वन करून म्हणाले, एखाद्या योग्याला सुद्धा जी साधना प्राप्त होत नाही ती आपणाला प्राप्त झाली आहे. मी धन्य झालो. हाच त्यांच्या आयुष्यातील पती पत्नी भेटीचा योग. माणगावामध्ये श्री दत्त मंदिरामध्ये भक्तांची रीघ लागायची. दर गुरुवारी आणि उत्सवाच्या निमित्तानं आरतीनंतर पालखी निघायची. रात्री पालखी निघायची ती पहाटेपर्यंत चालायची. फेऱ्या किती तर फक्त तीन. वासुदेव शास्त्री बुवांसह अनेक भक्त पालखीमध्ये गायन सेवा करायचे.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, नित्य स्मरा गुरुवरा जीवन उद्धरण्याशी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, नित्य स्मरा गुरुवरा जीवन उद्धरण्याशी.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, नित्य स्मरा गुरुवरा जीवन उद्धरण्याशी.
ब्रह्मा विष्णू महेश त्रिगुणी दत्त दिगंबर, ब्रह्मा विष्णू महेश त्रिगुणी दत्त दिगंबर. सती अनुसुया अत्री पुत्र झाले सत्वर. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, नित्य स्मरा गुरुवरा जीवन उद्धरण्याशी.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, नित्य स्मरा गुरुवरा जीवन उद्धरण्याशी.